काय अजून ठीक आहे? काय बरोबर आहे का? रोलिंग. सर्वांना नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही महत्वाच्या गोष्टींवर मी बोलू इच्छिते. माझ्यासोबत शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळी आहेत आणि माझ्यासोबत शिवसेनेच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे आहेत. आज आम्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि तसेच परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांना भेटून एक अत्यंत महत्वाचं निवेदन दिलेलं आहे. आणि ते म्हणजे आपल्याला माहिती आहे, स्वारगेटच्या जो बस डेपो आहे एस टीचा, त्यामध्ये एका महिलेबद्दल बरोबर अन्याय अत्याचार झाले आणि तो विषय सर्वांनाच श्रुत आहे. आम्ही महिला आघाडीतर्फे एक मोहीम चालवली आहे की सर्व बस स्थानके यांचा सर्वे करायचा. जवळजवळ दोनशे छप्पन बस डेपो आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याचा सर्वे करायचा आणि त्यामध्ये महिलांची सुरक्षितता, हिरकणी कक्ष असो, सुरक्षा रक्षक असो, ज्या रेस्टरूम्स आहे आणि जे स्वच्छतागृह आहेत या सर्वांचा सर्वे करून त्याचा आम्ही एक अहवाल तयार करीत आहोत. परंतु तत्पूर्वी आज आम्ही माननीय एकनाथजी शिंदे आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांना एक आम्ही महिला आघाडीतर्फे एक निवेदन दिलं आहे आणि ते म्हणजे आपल्या ज्या बसेस आहेत पूर्ण, ज्याला आपण लाल परी म्हणतो, या गावाखेड्यात जात असतात. महिलांसाठी आमच्या सरकारने म्हणजे माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना महिलांसाठी तिकिटामध्ये सूट देण्यात आली पन्नास टक्के आणि त्यामुळे जास्तीत जास्त महिला प्रवास करतायत एसटीनी, मुली देखील शाळा कॉलेजमध्ये जाताना, परंतु त्यांची सुरक्षितता तितकीच महत्वाची आहे आणि म्हणून प्रत्येक बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे आणि ज्यामुळे काही अनुचित प्रकार या बसेसमध्ये होत असतील तर त्याच्यावर आळा घालण्यात येईल. आणि ही मागणी त्वरितच माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय परिवहन मंत्री यांनी त्याच्यावर शेरा टाकला आहे की त्वरित त्याची अंमलबजावणी व्हावी, त्वरित कार्यवाही व्हावी, यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि या सगळा जो मोठा ताफा आहे आपला, कारण गाव तिथे एस टी हे आपल्या शासनाचं धोरण आहे आणि हे धोरण अधिकाधिक बळकट व्हावं आणि महिला सुरक्षित राहाव्या या महाराष्ट्रामध्ये, कारण अनेक ठिकाणी असे काही विषय आहेत की तिकडे महिलांना असुरक्षित वाटतं, परंतु म्हणूनच महिला आघाडीतर्फे आम्ही हे विशेष अभियान सुरू केलेलं आहे आणि प्रत्येक बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, जेणेकरून काही अनुचित प्रकार घडले तर त्याच्यावर लगेच आळा घालता येईल, आरोपीला लवकरात लवकर पकडण्यामध्ये मदत होईल.
मनीषाताई, खरं तर अशा घटना रोखण्यासाठी त्याच सीसीटीव्ही लावून काही होणार नाही. त्यासाठी जे डेपोमध्ये ब्लॅक स्पॉट्स आहेत किंवा त्या ठिकाणी.
हो, निश्चितच आम्ही अनेक उपाययोजना पुढे सुचव सुचवत आहोत. तो सर्वे आमचा उद्यापर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतर तो सर्वे रिपोर्ट आम्ही शासनाला देऊ. परंतु आपण पाहिलं की स्वारगेटमध्ये जी घटना घडली, आरोपीला अठ्ठेचाळीस तासातच जवळजवळ पकडण्यात आलेला आहे आणि पुढची जी न्यायिक प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे. कोणालाही या महाराष्ट्रामध्ये असुरक्षित एक कुठल्याही महिलेला वाटणार नाही असं वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्हाला हवंय आणि आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पूर्ण शासन यासाठी कटिबद्ध आहे. हाँ, शिवसेना की जो महिला आघाड़ी है, हम मेरे साथ यहाँ पर मीनाताई कांबळी हमारी नेता है और शीतलताई म्हात्रे जो है वो प्रवक्ता और उपनेता शिवसेना की है. हमने आज माननीय उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे और परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जी इनको एक निवेदन दिया है. स्वारगेट में जो घटना हुई एक महिला के साथ, वो दुर्भाग्यपूर्ण है, मगर आगे ऐसी घटना न हो इसलिए हमने एक निवेदन उनको दिया है. आप ये निवेदन देख सकते हैं. इस निवेदन में हमने ये मांग की है कि जो स्टेट ट्रांसपोर्ट की बसेस है और अन्य भी आगे चल के सभी बसेस को ये इम्प्लीमेंट कर सकते हैं, प्राइवेट बसेस भी, कि उसमें सीसीटीवी कैमरा होना चाहिए और जिसका हर एक चीज का रिकॉर्डिंग हो सकता है. और किसी भी महिला को अगर कोई अन्याय अत्याचार बस के अंदर प्रवास के दरमियान होता है, हमने देखा कि निर्भया के समय से भी बस में अत्याचार हुआ था, तो आगे सभी बसेस में सीसीटीवी कैमरा होना चाहिए जिसमें ऐसे जो कृत्य करने वाले लोग हैं उन उनको तुरंत अरेस्ट किया जाए और उन पे तुरंत आ, उनको अरेस्ट करके उनको उन पर आगे कार्रवाई की जाए. धन्यवाद.